अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर दिंडोरी प्रणित श्री दत्त जयंती अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाला दिनांक 20 डिसेंबरपासून सुरुवात झाली. परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपाआशीर्वादाने तसंच मार्गदर्शनाखाली संपूर्ण भारत देशासह विदेशातही दत्त जयंती अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. दिनांक 20 डिसेंबर ते 27 डिसेंबर 2023 या कालावधीत हा अखंड हरिणाम सप्ताह पार पडतोय. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक सेवा केंद्र विश्वासनगर येथे अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचं मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलं असून यामध्ये सामुदायिक श्री गुरुचरित्र वाचन, दैनंदिन नित्य स्वाहाकार याग, प्रहार सेवा इत्यादी सेवांमध्ये सेवेकरी बंधू भगिनी अत्यंत भक्तिमय वातावरणात सहभागी होतात. विश्वासनगर परिसर या वातावरणाने संपूर्ण भक्तिमय झालेला पाहायला मिळाला. महिला भगिनी तसेच पुरुष सेवेकरी सामुदायिक सेवेत सहभाग घेताना दिसतात. परमपूज्य गुरुमाऊली यांना अपेक्षित असलेला शिस्तप्रिय सेवेकरी या सेवेच्या माध्यमातून समोर येतो. ग्राम अभियानातील विविध उपक्रमांचे स्टॉल देखील मांडण्यात आले असून शनिवार दिनांक 23 डिसेंबर 2023 रोजी गुरुपुत्र आदरणीय आबासाहेबांचं देखील आगमन तसेच हितगुजाचं आयोजन विश्वासनगर केंद्रात करण्यात आलंय. या मार्गदर्शनासाठी सर्व सेवेकरी बंधू भगिनी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन तात्यासाहेब नेरे, धनंजय जगदाळे, ज्ञानदेव बराटे, अमोल खुर्दळ, रमेश खैरनार, बाळासाहेब लोभी, विशाल साळुंके, बाळासाहेब होळकर, अरुणा होते, वनिता कुलकर्णी, रेखा नेरे, भावेश पाटील, शुभम दुसाणे यांनी केलंय. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर दिंडोरी प्रणित श्री दत्त जयंती अखंड नामजप यज्ञ सप्ताहाला दिनांक 20 डिसेंबरपासून सुरुवात झाली. या सप्ताहामध्ये परिसरातील भाविक भक्तांनी सहभागी होऊन सेवेचा लाभ घेण्याचं आवाहन विश्वासनगर केंद्राच्या वतीनं करण्यात आलंय. Star 24 Fast News Bhausaheb Borade, Nashik.